महाराष्ट्रातले अनेक शेतकरी ढोबळी मिरचीची लागवड करतात, त्यातून अनेकदा नफा मिळतो तर अनेकदा तोटा सुद्धा होतो. मात्र बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी तब्बल 2 एकरवर ढोबळ्या मिरचीची शेती केली, पण त्यावर आता रोगाचा प्रादुर्भाव झालाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. म्हणूनच हे शेतकरी फसवणूक करणाऱ्या नर्सरी चालकावर कारवाई करण्याची आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी करतायत. पाहुयात त्याच संदर्भातला हा Special Report.
200 acre ढोबळी मिरचीला रोग, शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान, नर्सरी मालकाने फसवल्याचा आरोप. ढोबळी मिरचीची जवळपास 150 ते 200 एकर क्षेत्रावर लागवड झाली आहे. आतापर्यंत 1 लाख ते 1.5 लाखांपर्यंत खर्च झालाय. एका रोपाची किंमत 2 रुपये आहे. 2 एकरला 20,000 रुपये लागतात. मल्चिंग खताचा डोस असं मिळून 1 ते 1.5 लाख रुपये खर्च झालाय आणि अशातच मिरचीवर व्हायरसचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे शेतकऱ्यांनी झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी नर्सरी मालकाकडे केली आहे.
हे जे नर्सरीवाले आहेत ह्यांनी रोपाची चांगली विचारपूस करून हे रोपं घ्यायला पाहिजेत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत. पण जर अशी जर परिस्थिती राहिली तर नक्कीच आम्हाला काहीतरी वेगळे वळण घ्यावं लागेल याच्याकडे. म्हणजे काय आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही म्हणायचं. असं आता कमीत कमी 150 175 एकर क्षेत्र येतं दासखेड गावामध्ये, तर पूर्णचे पूर्ण प्लॉट असे वायाला गेलेले आहेत. हा व्हायरस हा नावाचा रोग आलेला आहे या मिरचीवरती.
आम्ही 7 वर्षांपासून ढोबळी मिरचीची लागवड करत आहोत. मात्र गेल्या वर्षी काही प्रमाणात नुकसान झालं होतं. तो तोटा आम्ही आता सहन केला. मात्र आता पूर्णच व्हायरस आल्यामुळे आता आमच्या ढोबळी मिरचीचं पूर्ण नुकसान झालंय. संबंधित कंपनी आणि रोपवाटिका यांच्याकडून आम्हाला नुकसान भरपाई मिळावी ही आमची मागणी आहे, असं शेतकरी म्हणतायत.
ढोबळी मिरची आम्ही 6-7 वर्ष झालं लागवड चालू आहे. तर आम्ही गेल्या वर्षी लावली होती, तर गेल्या वर्षी 30-40% नुकसान झालं होतं, पण आम्ही ती सहन केलं. यंदा पण तीच लावली, पण यंदा 100% नुकसान झालेलं आहे. आम्हाला रितसर ह्या कंपनीवाल्यांनी आणि नर्सरीवाल्यांनी याची नुकसान भरपाई द्यावी एवढीच आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
एका शेतकऱ्यानं शेतामध्ये वैयक्तिक 2 एकर क्षेत्रावर ढोबळी मिरचीची लागवड केली. याच्यावर व्हायरस हा रोग आला आणि त्यामुळे या रोपाची आता वाढ होणार नाही. त्याचबरोबर याला कुठलंही फळ लागणार नाही. त्यामुळे आमची कंपनीकडे व नर्सरी मालकाकडे एकच मागणी आहे की आम्हाला झालेला जो खर्च आहे तो पूर्ण देण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
ढोबळी मिरचीची 2 एकर लागवड केलेली आहे, तर ह्याच्यावर रोग आलेला आहे हा बोकड्या म्हणून. तर हे आता पूर्णपणे खराब झालं आहे. आता ह्याला फळ पण लागणार नाही ह्या झाडाला.
तर आता ही माझे एवढंच म्हणणं आहे की ही कंपनीवाल्यांनी मला भरपाई द्यावं आणि नर्सरीवाल्यांनी. तर ह्याच्यावर 5 फवारणी केलेल्या आहेत, पण ह्याच्यात काही रिझल्ट आलेला नाही त्याचा. माझा 2 लाख रुपये खर्च झालेला आहे आणि माझी एवढीच मागणी की माझा खर्च त्यांनी द्यावा, कंपनीवाल्यांनी माझा खर्च द्यावा, एवढी माझी मागणी आहे.
माझ्याकडे शेतकऱ्यांची तक्रार आली होती, त्या तक्रारीची पाहणी करण्यासाठी या गावात आलोय. त्या ठिकाणी प्रथमदर्शी पाहणी केली असता जवळपास 80% पेक्षा जास्त क्षेत्रावर व्हायरस रोग आलाय. इतरही क्षेत्राची आम्ही पाहणी करणार आहोत असं कृषी अधिकारी सांगतायत.
फील्डला व्हिजिट केल्यानंतर असं लक्षात आलं की वातावरणाचा बदल आणि इतर गोष्टींमुळं रोग पडलेला आहे. 70-80% प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यानंतर आम्ही बाकीचे पण फील्ड व्हिजिट करणार आहोत. शेतकऱ्यांचे खरेदी बिल, त्याच्यानंतरून त्यांचा सातबारा उतारा, त्यांचा तक्रारीचा अर्ज घेऊन आम्ही हा आमच्या तालुकास्तरीय कमिटीपुढे मांडणार आहे. त्यानंतरून विद्यापीठाच्या सायंटिस्टची एक टीम येईल व त्यानंतर त्यांची पाहणी होईल व त्यानंतरून ते निष्कर्ष देतील, त्यानुसार पुढील योग्य कारवाई होईल.
दरम्यान या ठिकाणी पाहणी केली असता दासखेड हे गाव भाजीपाला उत्पादनामध्ये बीड जिल्ह्यात अग्रेसर गाव म्हणून ओळखलं जातं. या गावात ढोबळी मिरचीचं गेल्या 7 ते 8 वर्षांपासून मोठ्या प्रमाणात उत्पादन शेतकरी घेतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात ढोबळी मिरचीची लागवड केली आहे आणि या ढोबळी मिरचीवर व्हायरस हा रोग आल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. तर नर्सरी मालकाकडून शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. हरिदास तावरे, lokshahi marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.